नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. सवाल ये नहीं कि बस्तियां किसने जलाई, सवाल तो ये है कि पागल के हाथ में माचिस किसने दी. या शेरप्रमाणे राज्यातल्या वाचाळवीरांना, कमरेखालची भाषा करणाऱ्यांना दोष देण्यापेक्षा त्यांना ही मुभा कुणी दिली, त्यांना कुणी पाठबळ दिलं, हाच महत्वाचा प्रश्न आहे. कधी काळी ज्या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं उदाहरण दिलं जायचं, आज त्याच महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांचे स्टेटमेंट ऐकू वाटत नाही.
तुमच्या पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे.
ह्याच्यातले कुठलेही
की महाराष्ट्र औलाद नाही.
तुझ्यासारखा Gopichand Padalkar ची नाही.
नेत्यांच्या थेट आया बहिणींचा उद्धार करणारे, जाती धर्मावरून समाजा समाजात आगी लावणारे, व्यक्तिगत शरीरावरून, आजारावरून, कुटुंबावरून चिखलफेक करणारे अनेक नग आपण महाराष्ट्राच्या राजकारणात पाहतोय. यावरून महाराष्ट्रात खरंच कमरेखालची संस्कृती फोफावते का? फोफावत असेल तर तिला जबाबदार कोण? लष्कर देवेंद्र ही संकल्पना नेमकी आहे तरी काय? या सगळ्या मुद्द्यांचा सखोल आणि सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय.
तुम्ही तुमची ताकद दाखवा आणि हिंदू म्हणून आम्ही आमची ताकद दाखवायला मैदानामध्ये येतो.
की महाराष्ट्र औलाद नाही.
Gopichand Padalkar यांनी Jayant Patil यांच्यावर केलेल्या आक्षेपार्ह टीकेमुळे Devendra Fadnavis यांच्या गँग बद्दलची चर्चा सुरू झाली. आता पडळकरांचं ते वक्तव्य काय या आम्ही काही सांगत नाही, कारण ते बोलायच्या लायकीचं नाही. पण खरंच विरोधकांवर टीका करायला राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एक गँग तयार केली का? आणि विरोधी पक्षातही असे नेते कोण आहेत ते टप्प्याटप्प्याने पाहूयात. Gopichand Padalkar यांच्या निमित्ताने ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी लष्कर देवेंद्र म्हणत काही नेत्यांची यादीच मांडली. त्यात Gopichand Padalkar, Sadabhau Khot, Nitesh Rane, Pravin Darekar, Prasad Lad, मोहित कंबोज, Navneet Rana, Ravi Rana, Chitra Wagh ही नावे होती. निखिल वागळेंच्या मते हे सर्व नेते Devendra Fadnavis यांच्याच कृपेमुळे भाजपात आले. हेच नेते फक्त आणि फक्त फडणवीसांसाठीच बॅटिंग करतात हे जगजाहीर आहे. या नेत्यांना फडणवीसांनी विरोधातल्या वेगवेगळ्या लोकांना टार्गेट करायची जबाबदारी सोपवली की काय, अशी शंका आता व्यक्त केली जाते. उदाहरणार्थ Gopichand Padalkar आणि Sadabhau Khot पवार कुटुंबालाच टार्गेट करतील, Nitesh Rane ठाकरे कुटुंबावरच बोलतील, Ravi Rana Uddhav Thackeray ंना टार्गेट करतील, Navneet Rana ठाकरे आणि ओवेसींवर बोलतील, Chitra Wagh सुप्रिया सुळे आणि महिला नेत्यांवर बोलतील, असं ठरलेलं दिसून येतं. याच नेत्यांच्या अनेक विधानांमुळे आणि भूमिकांमुळे फडणवीसांना जरी व्यक्तिगत फायदा होत असला तरी पक्ष म्हणून भाजपला याचा फटका बसतो. तो कसा आणि कुठे तेही पाहूयात. फडणवीसांचे सर्वात लाडके आणि जवळचे नेते मानले जातात ते Nitesh Rane.
कधी काही संघाला हापचड्डी म्हणून हिनवणारे Nitesh Rane कधी संघाचे आणि फडणवीसांचे झाले त्यांचं त्यांनाच कळालं नाही. कधी ते फडणवीसांना बॉस म्हणून इतरांना धमकी देतात तर कधी तुमचा बाप बसलाय असं म्हणत आपल्याच मित्रपक्षांना धमकवतात. ते कधी जरांगेंना जीभ हातात काढून द्यायची भाषा करतात तर कधी मुस्लिमांवर आक्षेपार्ह वक्तव्य करतात. राणेंच्या अशा वक्तव्यांना फडणवीसांचं मूक समर्थन आहे का अशाही चर्चा रंगतात. फडणवीसांनी आजवर राणेंना उघडपणे फटकारल्याचं दिसत नाही. काँग्रेसमध्ये असताना पुरोगामी विचारांवर बोलणारे Nitesh Rane आज कट्टर हिंदुत्ववादी झालेत. इतके कट्टर की मुसलमानांना शिव्या घालायलाही ते मागे पुढे पाहत नाही. अनेक वेळा त्यांच्या विधानांचा परिणाम केवळ भाजपवरच नाही तर राज्याच्या सामाजिक शांततेवरही होतो. पुढचं नाव आहे सदाभाऊ खोतांचं. सदाभाऊ देखील मूळचे भाजपचे नाहीत. त्यांच्याबद्दल जनतेमध्ये चांगली धारणा होती. शेतकरी नेता म्हणून त्यांची ओळख होती. पण जेव्हापासून ते भाजपात आले त्यानंतर त्यांच्या बोलण्यातला सुसंस्कृतपणा जणू काही गहाळ झालाय की काय असा प्रश्न पडायला लागतो. काही महिन्यांपूर्वी त्यांनी शरद पवारांना त्यांच्या चेहऱ्यावरून हिनवलं होतं. विशेष म्हणजे तेव्हा फडणवीसांनीही त्यांच्यावर कोणतीच कारवाई केली नव्हती. अशाच नेत्यांमुळे महाराष्ट्राची राजकीय संस्कृती हळूहळू लयाला जाते की काय असा प्रश्न पडायला लागतो. Ravi Rana आणि Navneet Rana हे दाम्पत्य तर फडणवीसांबद्दल इतकं निष्ठावान आहे की विचारूच नका. देवाभाऊ के लिए कुछ भी करेगा असा यांचा विषय. फडणवीसांना खुश करण्यासाठी या दोघं नवरा बायकोंनी Uddhav Thackeray ंवर नको नको त्या शब्दात टीका केली. त्याचा फटका फडणवीसांना आणि भाजपला लोकसभा निवडणुकीत बसल्याचं दिसून आलं. नवनीत राणांच्या वादग्रस्त विधानांमुळे त्यांना दारुण पराभव स्वीकारावा लागला. Chitra Wagh तर शरद पवारांना वडिलांचा दर्जा द्यायच्यात, पण त्यांनी भाजपात एंट्री केली आणि त्यांचा सूरच बदलला. एखाद्या विरोधातल्या नेत्याने एखादं वक्तव्य केलं आणि चित्राताईंनी व्हिडिओ शूट केला नाही आणि ट्विट केलं नाही तर नवलच म्हणावं लागेल. मध्यंतरी चित्राताईंचं एक वक्तव्य तुफान गाजलं होतं. विधान परिषदेत बोलताना त्या अनिल परबांना उद्देशून बोलल्या होत्या की तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते. यावरून बरंच वादंगही उठलं होतं. पुढची दोन नावं आहेत Pravin Darekar आणि Prasad Lad यांची. फडणवीसांवर कुणी काहीही बोललं की लाड आणि दरेकर दुसऱ्या मिनिटाला टीव्हीवर येतात आणि थेट इशारा देतात. परिस्थिती कोणतीही असो त्यांच्या मुखात फडणवीसांचं नाव असतं म्हणजे असतं. या व्यतिरिक्त एक नाव असं आहे ज्याचा राजकारणाशी फार संबंध नसला तरी ते फडणवीसांच्या खूप जवळचे आहेत असं बोललं जातं. त्या व्यक्तीचं नाव मोहित कंबोज. मोहित कंबोज हे राजकारणी कम व्यावसायिक आहेत. ते भाजपचे पदाधिकारी असले तरी ते फडणवीस प्रवक्ते आहेत की काय असाच प्रश्न पडतो. फडणवीसांच्या या सहकाऱ्यांवरून त्यांच्यावर सातत्याने टीका होते, पण केवळ हीच लोक आक्षेपार्ह बोलतात असं नाहीये. या व्यतिरिक्त रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊन संजय राऊत आक्षेपार्ह बोलतात. त्यांचाही जीवेवरचा ताबा अनेकदा सुटताना उभ्या महाराष्ट्रानं पाहिलाय. विधान भवनाच्या आवारात मंगळसूत्र चोराच्या घोषणा देणारे जितेंद्र आव्हाड, पोलिसांवर आणि अधिकाऱ्यांवर वरच्या आवाजात बोलणारे रोहित पवार, अधिकाऱ्यांवर थेट हात उचलणारे बच्चू कडू, विरोधी पक्षातली अशी कित्येक नावं आपल्याला यात घेता येऊ शकतात. पण सध्या विषय फडणवीसांच्या कथित टोळीचा आहे. पडळकरांनी वक्तव्य केल्यावर फडणवीसांनी त्यांना समज दिल्याचं बोललं गेलं.
पण खरंच ती समज होती का? फडणवीसांची ती समज या नेत्यांना पुरेशी ठरते का? स्वतः Devendra Fadnavis एक आक्रमक नेता म्हणून ओळखले जातात. विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी अनेकांना धारेवर धरल्याचं उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय. पण फडणवीसांनी त्याही वेळी महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जोपासली. त्यांनी आजवर कमरेखालची भाषा केल्याचं आठवत नाही. मग त्यांच्या नेतृत्वात काम करणारी लोक त्यांचा आदर्श का घेत नाही, हाच महत्वाचा प्रश्न आहे. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका.